नमस्कार, मी श्यामल साबळे, MCN News Jalna बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the speed to care. Varad electronics and furniture, A C, deep freezer आणि वॉटर कूलरचे माहेरघर, भव्य शोरूम आता नव्या स्वरूपात. नागरेज मसाले, अस्सल मराठमोळी गावरान चवीसाठी नागरेज मसाले आपल्या जवळच्या किराणा दुकानात उपलब्ध. आणि यशोदा हॉस्पिटल, प्रसूतीगृह, बाल रुग्णालय, वंध्यत्व निवारण आणि सोनोग्राफी सेंटर.
आता बातम्या सविस्तर. जालना शहरात अंगणात खेळता खेळता हरवलेला एक मुलगा थेट पोलीस ठाण्यात पोहोचला. एका व्यक्तीने त्याला पोलीस ठाण्यात पोहोचल्यानंतर पोलिसांनी त्याला त्याच्या आईच्या स्वाधीन केलं आहे.
त्रिशू गणेश गुंटूक हा पाच वर्षाचा मुलगा रामनगर येथील विणकर कॉलनी येथे घरासमोर खेळता खेळता हरवला होता. त्याच्या आईने एकशे बारा नंबरवर पोलिसांशी कॉल करून मदत घेतली. मुलास संबंधित व्यक्तीने पोलीस स्टेशनला आणून सोडले. पोलीस स्टेशन सदर बाजारच्या वतीने त्या व्यक्तीचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी पोलीस उपाधीक्षक करिश्मा प्रताप चौधरी, सदर बाजारचे पोलीस निरीक्षक संदीप भारती, हरवलेल्या मुलाची आई सोनी गणेश गुंटूक आदीसह सदर बाजार पोलीस ठाण्यातील कर्मचारी वृंदांची उपस्थिती होती.
आज दिनांक चौदा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी अ, दुपारी दहा वाजताच्या सुमारास अ, क्रिसिव गणेश गुंडूक, राहणार रामनगर, जालना, हा पाच वर्षाचा मुलगा त्याच्या घरातून हरवला होता. अ, तो पाणीवेस ठिकाणी अ, काही अ, सुज्ञ नागरिक अ, गणेश प्रकाश चौधरी राहणार कादराबाद व दुर्गेश भगवान केसापोरे राहणार कादराबाद या दोघांना मिळून आला. अ, तसेच त्याच्या आईने सुद्धा डायरेक्ट एकशे बाराला कॉल केला असता आमची टीम तिथे पोहोचली. तशीच अ, हे दोन सुज्ञ नागरिकांनी पोलीस स्टेशनला येऊन तशी आम्हाला माहिती दिली. तसेच ते बाल बालकालासुद्धा घेऊन आलेत. तर अ, बाल बालक मिळून आल्याने अ, ते बालक त्याच्या आईच्या ताब्यात देण्यात आले. तसेच ह्या दोन सुज्ञ नागरिकांचा अ, सत्कार करून अ, सदर बाजार पोलीस स्टेशनच्या वतीने अ, त्यांचे आभार व्यक्त करण्यात आले.
वंचित बहुजन आघाडीचे बदनापूर विधानसभा उमेदवार सतीश खरात यांना जय भीम सेना या संघटनेने पाठिंबा जाहीर केला. यासह समस्त बौद्ध बांधवांनी त्यांना मतदान करावं असं आवाहन देखील जय भीम सेनेच्या वतीनं करण्यात आलंय.
वंचित बहुजन आघाडीचे बदनापूर विधानसभा अधिकृत उमेदवार सतीश खरात यांना निवडून आणण्यासाठी बौद्ध समाज एकवटलाय. समस्त बौद्ध समाज बांधवांनी त्यांना मतदान करून विजयी करावं असं आवाहन आज पत्रकार परिषदेद्वारे करण्यात आले. जय भीम सेनेचे संस्थापक अध्यक्ष सुधाकर निकाळजे यांनी देखील जय भीम सेनेचे सतीश खरात यांना पाठिंबा असल्याचं जाहीर केले. त्यामुळे बौद्ध समाजाने आणि आंबेडकरवादी समाजाने सतीश खरात यांना एकजुटीने निवडून आणावं असं आवाहन सुधाकर निकाळजे यांनी केलं. या पत्रकार परिषदेला उमेदवार सतीश खरात यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती होती.
आहे आणि या राखीव मतदारसंघामध्ये जे वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार सतीश खरात यांना आम्ही जय भीम सेना महाराष्ट्र पार्टीच्या वतीने जाहीर पाठिंबा दिला होता. तसंच या पत्रकार परिषदेला असं ठरलं होतं की सर्व जालना जिल्ह्यातील सर्व आंबेडकरी समाजाच्या वतीने बदनापूर मतदारसंघामध्ये तन मन धनाने वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवार अत्यंत गरिबीतून आलेला कार्यकर्ता सतीश खरात जवळपास तीस वर्षापासून आंबेडकरी चळवळीमध्ये या जालन्यामध्ये काम करीत आहेत. भारिप बहुजन महासंघाचे ते तालुका अध्यक्ष राहिलेले आणि तळागाळाच्या कार्यकर्त्याला आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांनी उमेदवारी देऊन तिथं निवडणुकीच्या रिंगणात दोन मातब्बर लोकांच्या विरोधात उभं केलेलं आहे. म्हणून आज आमचे नेते आदरणीय ॲडव्होकेट शिवाजी आदमाने असन, तिथले उमेदवार सुदामदादा सदाशिव असन, पण त्यांची तब्येत खराब आहे, ते दोन्ही ॲडमिट आहे म्हणून ते येऊ शकले नाही. म्हणून सर्व आंबेडकरी समाजाच्या वतीने आज सतीश खरात यांना आम्ही पाठिंबा देण्यासाठी ही पत्रकार परिषद परिषद आयोजित केलेली आहे. आणि दोन्ही मातब्बर उमेदवार, मग आमदार कुचे हा बाहेरचा उमेदवार आहे, बबलू चौधरी हा बाहेरचा उमेदवार आहे आणि चारही पक्षांनी तिथल्या बौद्ध आणि मातंगावर अन्याय केलेला आहे. जवळपास बहात्तर हजार या दोन समाजाची लोकसंख्या असूनही तिथल्या चारही पक्षांनी बौद्धाचा आणि मातंगाचा विचार केला नाही. म्हणून आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांनी तिथं बौद्ध उमेदवार देऊन एक नवी क्रांती तिथं वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून घडणार आहे. सर्व बहुजन समाज आज वंचित बहुजन आघाडी सतीश खरात यांचं तन मन धनानं काम करीत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट गटाने ज्या उमेदवाराला उमेदवारी दिली बबलू चौधरी, त्याचं स्वतःचं मतदान सुद्धा त्या मतदारसंघात नाही, त्याच्या जातीचं एक मतदान नाही, अशा लोकांना तीन टर्म मतदान तिथं दिलंय. मी सर्व आपल्या माध्यमातून तमाम आंबेडकरी समाजाला विनंती करतो की घनसावंगी मतदारसंघ असन, जालना मतदारसंघ असन, भोकरदन मतदारसंघ असन, या प्रस्थापित चारही पक्षाला बौद्ध आणि मातंगांना मतदान करू नये, कारण या दोन्ही चारही पक्षाला बौद्ध आणि मातंगाचा माणूस चालत नाही. म्हणून सर्व समाजाला मी विनंती करतो की आपण वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला मतधिक्यानं निवडून द्यावा. आणि आमदार कुचे मी मा मागील काळामध्ये तुम्हाला माहीत असेल की अनेक योजना यांनी घरात हडप केल्यात.
जवळ मांगदेळ गावामध्ये जवळपास सत्तर एकर त्याची जमीन आहे. आमदार निधीतून असन, अनेक फंडातून असून त्यांनी स्वतःच्या एरी रस्ते घरं बांधले. पोखरामध्ये वीस लाखाचा त्या गटात त्याचा लाभ लाभार्थी आहे, त्याची सुद्धा आम्ही चौकशी मागितली होती. पण इथलं प्रस्थापित सरकार हे त्यांच्या बाजूने आहे, म्हणून येणाऱ्या काळामध्ये अत्यंत आंबेडकरी चळवळीच्या गरीब कार्यकर्त्याला बदनापूरची जनता निवडून देईल. या अगोदरही ओपन मतदारसंघामध्ये भारिप बहुजन महासंघाच्या माध्यमातून ओपन मतदारसंघातून तीन वेळेस ॲडव्होकेट शिवाजी आदमाने यांनी निवडणूक लढवली आहे. जवळपास पस्तीस छत्तीस हजार मतदान तिथं भारिप बहुजन महासंघानं मिळवलेलं आहे. म्हणून आमचा मताचा टक्कावारा बा बाळासाहेबांना मानणारा वर्ग तिथं मोठ्या प्रमाणात आहे. फक्त या जिल्ह्यामध्ये तन मन धनाने आंबेडकरी चळवळीचा कार्यकर्ता सतीश खरात यांचं काम करणार आहे. आम्ही सर्व आंबेडकरी समाज म्हणून त्याच्या पाठीमागं खंबीरपणे उभा आहोत.
भोकरदन येथील महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार चंद्रकांत दानवे यांच्या ताफ्यावर दगडफेक झाली आहे. भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी दगडफेक केल्याचा आरोप चंद्रकांत दानवे यांच्या वतीने करण्यात येतोय.
जालन्यात राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार चंद्रकांत दानवे यांच्या ताफ्यावर हल्ला करण्यात आलाय. जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातल्या दगरवाडी येथे रात्री उशिरा प्रचारादरम्यान भाजपच्या कार्यकर्त्यांनी दगडफेक केली असल्याचा आरोप शरद पवार गटाचे उमेदवार चंद्रकांत दानवे यांनी केलाय. तसेच दगडफेक करणाऱ्यावर कडक कारवाई करण्यात यावी आणि संरक्षण देण्यात यावे अशी मागणी देखील चंद्रकांत दानवे यांनी पोलीस अधीक्षकांकडे फोनद्वारे केली आहे.
नेमकं दगरवाडीमध्ये प्रकरण काय झालं आणि ते हल्ला करणारे कार्यकर्ते कोणाचे होते?
माझे झाले पाच दिवसापासून या मतदारसंघामध्ये गाव टू गाव, एस ते एस ते गाव पूर्ण गाव फिरण्याचं काम मी करतोय. आज सुद्धा बाबुळगाव असेल, दाऊदपूर असेल आणि त्यानंतर दगडवाडीला मोठ्या संख्येनं लोक दगडवाडीचे कधी नाही आले, मध्यावधी निवडणुकीमध्ये जमा नाही झाले, एवढ्या मोठ्या संख्येनं लोक तिथं आले. आणि भाषणातून आम्ही सांगितलं की गुंडगिरी, दादागिरी, हुकुमशाही ही महामानवानं जी घटना आपल्याला दिलेली त्या घटनेला धरून आता लोकशाही आपल्याला अंमलात आणायची आहे. हे ऐकल्याच्या नंतर काही गुंड भारतीय जनता पार्टीचे म्हणजे संतोष दानवे, आशाबाई दानवेचे, आशाबाई पांडेचे आणि रावसाहेब दानवेचे यांनी ठरून दगडफेक करण्याचं काम केलं. आमची गाडी पुढं असल्यामुळं आणि आम्हाला कळालं, नवनाथराव म्हणले आपल्या गाडीवर ते नक्की हमला करणार आहे, त्यामुळं गाडी तेवढी फास्ट घेतली आणि मागच्या गाडीवर दगडफेक त्यांनी केलेली आहे. पोलीस खातं असेल, संबंधित निवडणुकीचे अधिकारी इथले एस डी एम आणि बी डी ओ असेल, अत्यंत ढीस पद्धतीनं काम कारभार त्यांचा चालू आहे. मी I G, D G आणि निवडणूक आयोगाला सकाळी याचंही पत्र पाठवणार आहे आणि आपल्या म आणि एस पी साहेबाच्या कानावर हा विषय मी घातलेला आहे. त्यांनी तातडीनं सांगितलं उद्यापासनं इथं असं होणार नाही. आणि माझं निवडणूक आयोगाला स्पष्ट बोलणं आहे, सांगणं आहे, मी उमेदवार आहे, माझा दौरा तुमच्याकडे अधिकृतरित्या मी देतोय. तसा रावसाहेब दानवेचा दौरा, संतोष दानवेचा दौरा, त्यांच्या भाजपाचा, त्यांच्या घरातला कोणाचे दौरे असेल आणि नसेल तर तिथं संबंधित अधिकाऱ्यांना कारवाई केली पाहिजेत. मी दहाच्या आत भाषण संपवतो आणि यांचे भाषण अकरापर्यंत चालत असेल तर ही कुठला न्याय आणि कुठली पद्धत या मतदारसंघामध्ये चालू आहे आणि याचा बंदोबस्त जर ह्या निवडणूक आयोगानं आणि अधिकाऱ्यांना केला नाही याचा त्यांना पश्चाताप होईल.
काँग्रेस पक्षाचे नेते अमित देशमुख या जालन्यात सभेत मतदारांना संबोधित करत असताना एका तरुणाने त्यांना साहेब I love you म्हणत साथ घातली. यावेळी सॉलिड प्रत्युत्तर देत I love you to म्हणत देशमुख यांनी तरुणांची फिरकी घेतली. यावेळी सभेत एकच हशा पिकला.
काँग्रेस पक्षाचे नेते तथा माजी मंत्री अमित देशमुख या जालना विधानसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार कैलास गोरंट्याल यांच्या जाहीर सभेसाठी आले होते. सभेत उपस्थित मतदारांना संबोधित करत असताना एका तरुणाने त्यांना साहेब I love you म्हणत साथ घातली. यावेळी I love you to म्हणत त्यांनी या तरुणाला प्रतिसाद दिला. यावेळी सभेत उपस्थित असलेल्या नेत्यांमध्ये आणि नागरिकांमध्ये एकच हशा पिकला.
marathwada में कौन है सीनियर तुम्हारे सिवा? I love you too. Jalna है. बघा, विसरलो मी कुठं होतो. प्रेमात पडल्यावर असंच होतं. marathwada में अब कैलाश आपके जैसा सीनियर कौन है? अब जो थे वो तो चले गए और अब अपना टाइम आएगा.
वीस वर्ष आमदार होते, दहा वर्ष ते मंत्री होते. कोणताही योजना, कोणताही युनिट आणला नाही. असं नाही आणला तर हरकत नाही, पण राहिलेले युनिटच खाऊन टाकलं. रामनगर शुगर फॅक्टरी खाल्ली, लालबाग खाल्ला, खरेदी विक्री खाल्ला, बाजार समिती खाल्ला. सर, परवा नाही, ते दर्शनावटाचं कोर्ट मॅटर बोलायचं नाही. सर, परवा काही लोक जालन्यात फिरत होते आणि आम्हाला असं वाटत होतं की इलेक्शनसाठी आले असेल.
तर बाबा इलेक्शन सर्वे करतात ना, कोण चांगला आहे, कोण वाईट आहे, कोण चांगलं कोण. आणि मला माझ्या एक मित्राने फोन केले, अरे बाबा ते काही लोक आले आणि थोडा व्ही आय पी दिसतात आणि विचारू लागलो मला, बाबा चला आपण जाऊ भेटू. मी फोन केलं आणि मला चला चहाला माझ्या घरी आले. मला आपण सर्वेसाठी आले का काँग्रेस पार्टी? नाही. मला शिवसेनाकडून नाही. मला कशासाठी आले आपण? अरे आम्ही ग्रीनिज बुकचे लोक आहे. मला तुम्ही ग्रीनिज बुकचे लोक जालन्यात कशाला आले? अरे मला तुम्हाला माहीत नाही आहे, तुमच्या माजी आमदारवर दोनदा ईडी पडली म्हणे आणि त्याचं नाव आम्हाला ग्रीनिज बुकमध्ये टाकायचं आहे. अशी म्हणजे आमची ख्याती तिकडे पण आहे साहेब. Limca record, Limca Greenwich, Limca book record हा देशासाठी आहे सर, आणि ग्रीनिज बुक हा जगासाठी. मग जगा जगाचे लोक आमच्याकडे येतात की आमचे कारनामे आमच्या लोकांनी केलं.
दावा केला की तेवीस तारखेला महायुतीचाच गुलाल उधळणार असल्याचं मुख्यमंत्री म्हणाले आता संभाजीनगरमध्ये. कसं पाहताय याकडे?
मी जनतेचा जो आवाज आहे तो तुमच्यापर्यंत पोहोचवलेला आहे. जनतेच्या मनातलं सरकार हे महाविकास आघाडीच स्थापन करेल आणि जनता महाविकास आघाडीला निवडून देईल. त्यामुळे महायुतीच्या सरकार स्थापनेचा प्रश्नच उद्भवत नाही.
सर मला सांगा की महायुतीमध्ये मुख्यमंत्री पदावरून चढाओढ लागली तिन्ही पक्षामध्ये, कुणाचा मुख्यमंत्री करावा? मुख्यमंत्री पदावरून चढाओढ लागली.
यशवाला खाली घ्या. महायुतीमध्ये महायुतीमध्ये सरकारच स्थापन ते महायुती करू शकणार आहे, त्यामुळे काय चढावर राहिली तरी काय फरक पडत
वोट
स्वप्न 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 बघतायत का मग असं वाटतंय का?
हो ना, कुठं प्रतिसादच नाहीये त्यांना.
तुमचा मुख्यमंत्री कोण असेल मग?
महाविकास आघाडी हाच आपला चेहरा आहे. निकाल लागल्यानंतर महाविकास आघाडीचे नेते एकत्र बसतील आणि एक महाराष्ट्राला अभिप्रेत असलेला चेहरा या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होईल.
वोट जिहादसाठी शंभर कोटीहून अधिक रुपया वोट जिहादसाठी शंभर कोटीहून अधिक रुपयाचा वापर झाला असं भाजप नेते किरीट सोमय्याने आरोप केलाय.
राज्यात महावि
आता हे राजकीय वक्तव्य आहे, निवडणुकांमध्ये अशी वक्तव्य येत असतात आणि मतदारांना माहिती आहे की त्याला किती महत्व द्यायचं, त्यामुळे याच्याकडे फार लक्ष देण्याची गरज नाही.
किती जागा निवडून येतील महाविकास आघाडीच्या?
महायुतीच्या जाहिरातीच्या अनुषंगाने महा महायुतीच्या जाहिरातीच्या अनुषंगाने तुम्ही आता निवडणूक आयोगावर लक्ष केलंय, तर या संदर्भात तुम्ही काही न्यायालयात वगैरे जाणार आहात तर निवडणूक आयोग ज्या पद्धतीने करतोय?
महाविकास आघाडीच्या राज्यामध्ये किती जागा निवडून येतील?
महाविकास आघाडी निवडणूक आयोगाकडे याच्यामध्ये दाद या अगोदरच मागण्यासाठी त्यांनी पावलं उचललेली आहे.
महाविकास आघाडीला राज्यामध्ये किती जागा यश मिळेल?
महाविकास आघाडी दोन तृतीयांश जागा निवडून येतील आणि स्पष्ट बहुमत महाविकास आघाडीला या निवडणुकीमध्ये मिळेल.
महायुतीचा जाहीरनामा काँग्रेसनं चोरला असा आरोप मुख्यमंत्र्यांनी केला.
नाही, हा विनोद आहे.
अ, सर, अ, काँग्रेसच्या सगळ्याच नेत्यांच्या बॅगा चेक केल्या जातात, तुमची तपासणी झाल्याची माहिती जालन्यामध्ये.
नाही, माझ्या मी बॅगच आणली नाही, त्यामुळे तपासायचं कारणच नाही.
याबरोबर जालना बातमीपत्र संपलंय. पाहत रहा MCN News. नमस्कार.
N R G group India विविध सणांच्या पार्श्वभूमीवर खास आपल्यासाठी घेऊन आले आहे फक्त एकोणचाळीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयात इलेक्ट्रिक स्कूटी. ना बुकिंग ना वेटिंग. यामध्ये लिथियम आयन बॅटरीसोबत नवीन आकर्षक विविध रंगांमध्ये आणि चालवायलाही दमदार असलेली इलेक्ट्रिक वाहने. तर वाट कसली बघताय? आजच आमच्या एन आर जी ग्रुप इंडिया शोरूमला भेट द्या आणि आपल्या स्वप्नातली इलेक्ट्रिक स्कूटी घरी घेऊन जा, तेही अगदी एकोणचाळीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयात. आमचा पत्ता N R G group India, Zoha plaza, Totla petrol पंपाजवळ, छत्रपती संभाजीनगर रोड. आमचा संपर्क सात पाच पाच नऊ तीन चार शून्य आठ सात पाच किंवा नऊ चार दोन शून्य शून्य आठ तीन तीन आठ पाच.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टी एम टी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टी एम टी, फैसला जो मजबूत हो.
Varad electronics and furniture, branded उत्पादनांचे भव्य दालन. आमच्याकडे A C, fridge, L E D, washing machine, deep fridge, sofa set, cot, कपाट, टेबल, खुर्च्या यासह सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक साहित्य आणि फर्निचर योग्य दरात मिळेल. इलेक्ट्रॉनिक उत्पादने आणि फर्निचरसह लग्न साहित्य खरेदीवर विशेष सवलत देखील उपलब्ध. लग्न साहित्यावर हमखास गिफ्ट. विविध वस्तूंवर तात्काळ कर्ज उपलब्ध. एसी, डीप फ्रीझर आणि वॉटर कूलरचे माहेरघर.
आमचा पत्ता प्लॉट नंबर अठ्ठावन्न, शिवशक्ती ग्रीन सिटी, म्हसोबा मंदिराच्या बाजूला, नीलम टॉकीज जवळ, स्टेशन रोड, जालना. संपर्क नऊ चार दोन दोन सात दोन पाच नऊ दोन शून्य किंवा नऊ पाच पाच दोन सात सात चार दोन शून्य दोन.
जगभरातील नामांकित देशामध्ये बियाणांची निर्यात करणारे आणि भारतासह अनेक देशातील शेतकऱ्यांनी पसंती दर्शवलेली कंपनी म्हणजे सफल सीड्स आणि बायोटेक लिमिटेड. कंपनीची वैशिष्ट्ये: सर्व प्रकारच्या भाज्यांची उत्कृष्ट बियाणे, टरबूज, खरबूज यासारख्या फळांची दमदार बियाणे, कापूस, तांदूळ, मका, बाजरी, सूर्यफूल, सोयाबीन, ज्वारी यासह अनेक पिकांच्या विश्वासार्ह बियाणांचे माहेरघर सफल सीड्स आणि बायोटेक लिमिटेड जालनातर्फे सर्व नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा.
मनसोक्त फटाके फोडून दिवाळी साजरी करा, मात्र दिवाळी साजरी करताना कुणालाही त्रास होणार नाही याची काळजी घ्या. मद्य प्राशन करून वाहन चालवणे धोक्याचे आहे, त्यामुळे मद्य प्राशन करून वाहन चालवू नका. सर्व जनतेस दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक राम अग्रवाल, संचालक रूपम वाईन्स जालना.
अंकुश सरांचे प्रीमियर इन्स्टिट्यूट. इयत्ता अकरावी, बारावी, नीट, जेई, सी टी साठी प्रवेश देणे सुरू आहे. करिअरमध्ये यश मिळवून देणारा अंकुश सरांचा पॅटर्न. दोन हजार चोवीस बॅचच्या विद्यार्थ्यांसाठी टेस्ट सिरीज प्रवेश सुरू. नीट, जेई, सी टी मार्फत जास्तीत जास्त डॉक्टर, इंजिनियर घडवणारे एकमेव क्लासेस म्हणजे अंकुश सरांचे प्रीमियर इन्स्टिट्यूट. तर चला, आजच आपला प्रवेश निश्चित करा. आमचा पत्ता के सी सी बिल्डिंग, आझाद मैदान complex, S R P road, Jalna. संपर्क नऊ आठ दोन तीन सात सात तीन सात पाच तीन.
पार्टी बॉईज फॅक्टरी आउटलेट यांच्या वतीने सर्व जालनेकरांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
Party boys factory outlet, shirt, pant, T shirt आणि जीन्सचे भव्य दालन. शर्ट तीनशे नव्याण्णव, चारशे नव्याण्णव, पाचशे नव्याण्णव आणि सहाशे पन्नास. अरमानी ट्विल पॅन्ट साईज अठ्ठावीस ते चौतीस पर्यंत केवळ एक हजार पन्नास ला तीन pant. Armani big size pant छत्तीस ते बेचाळीस अगदी पाचशे नव्याण्णव रुपयांत. अरमानी पॅन्ट साईज अठ्ठावीस ते छत्तीस, पीनट प्लेन आणि पीनट चेक्स पॅन्ट चौदाशे रुपयांमध्ये तीन. कुर्ता सेट साडेतीनशे पासून ते एक हजार एकशे नव्याण्णव पर्यंत. कार्गो पॅन्ट सहा आणि सात पॉकेट केवळ नऊशे नव्याण्णव रुपयात. बेल्ट तीनशे पन्नास पासून, वॉलेट तीनशे पन्नास पासून, शूज आणि लोफर्स अगदी चारशे रुपयांपासून. Party boys factory outlet, Mundada towers, railway station road, near Malmadevi मंदिर, जालना. आमचा संपर्क आठ एक चार नऊ एक सहा एक सहा एक सहा किंवा नऊ पाच नऊ पाच सात सात सहा नऊ नऊ नऊ. पार्टी बॉईज फॅक्टरी आउटलेट यांच्या वतीने सर्व जालनेकरांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.